विद्यार्थी मित्रांनो, आज रंगपंचमी आहे आणि रंग खेळायला आवडतो ना? रंग खेळायला आवडतो, पण दुकानामधून आपण जो रंग आणतो तो रंग खेळल्यानंतर आपल्याला त्रास होतो. डोळ्यात गेला तरी डोळ्याला त्रास होतो किंवा तोंडात गेला तर त्याची वेगळी चव लागते. आणि रंग खेळून झाल्यानंतर ज्यावेळेस आपण शरीर स्वच्छ करायला जातो तर आपल्या शरीराची आग निघते, तो रंग निघतच नाही. त्याचं कारण आहे त्या रंगामध्ये असणारं केमिकल, त्यामध्ये असणारं रसायन. आणि मग आपण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण म्हणतो सण हे आनंदाचे प्रतीक आहेत, त्याला आपण उत्सव असं सुद्धा म्हणतो. मग हा सण, हा उत्सव आपल्याला त्रासदायक कसा ठरू शकतो? त्याचं कारण आहे आपण चुकीच्या पद्धतीनं तो खेळतो, चुकीच्या पद्धतीनं तो सण उत्सव साजरा करतो, म्हणून आपल्याला त्रास होतो. रंगपंचमीच्या माध्यमातून आपण आपले नैसर्गिक रंग कसे बनवायचे ते आपण आज शिकणार आहोत. पहा, आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण सगळेजण एकत्र येतो त्यावेळेस आनंद व्यक्त करतो आणि रंगपंचमीला सुद्धा आपण रंग खेळतो, एकमेकांच्या चेहऱ्यांना रंग लावतो आणि तो आनंद व्यक्त करण्यासाठी आपण आज या ठिकाणी रंग बनवणार आहोत. हा रंग पूर्णपणे नैसर्गिक असणार आहे. पहा, हा जो गुलाबी रंग आहे तो बनवण्यासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट लागणार आहे त्या पहा बीट. हे बीट आपल्या शेतामध्ये असतात, आहे का नाही? हे बीट आपल्या शेतामध्ये असतात. आपण विळीच्या मदतीने ते कापायचे, त्यानंतर मिक्सरच्या सहाय्याने त्याचा ज्यूस बनवायचा आहे, कपड्याच्या मदतीने ते गाळून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला पहा या पद्धतीने असा ज्यूस मिळेल. त्या ज्यूसचा रंग कोणता आहे पहा, पूर्ण लाल भडक आहे एकदम, आहे का? हा या ठिकाणी फेस आहे, हे पहा रंग आहे का, आहे ना? आणि दुसरी वस्तू आहे पहा यासाठी लागणारी ती म्हणजे कॉर्न फ्लॉवर. आपण आपल्या ग्रामीण भागामध्ये म्हणा किंवा आपल्या गावामध्ये आपल्या घरी बरेच जण मासे तळण्यासाठी पावडर वापरतात बघा, कारण आपण उजनी धरणाकाठी राहतो, सर्रास घरी मासे केले जातात आणि हे मासे तळण्यासाठी पावडर वापरली जाते, म्हणजे ही खातो आपण, बरोबर की नाही? तर बघा मी काय करतोय, हा जो ज्यूस आहे तो या पावडरमध्ये मिक्स करायचा आहे आणि आपल्याला जसा रंग लागेल तितक्या प्रमाणामध्ये आपल्याला तो ज्यूस घ्यायचा आहे. पहा, जर तुम्हाला गडद रंग बनवायचा असेल तर जास्त ज्यूस, फिकट रंग बनवायचा असेल तर कमी ज्यूस. आपण पावडर आणि हा बीटचा रस एकत्र केल्यानंतर पहा हा रंग तयार झाला आहे, आहे की नाही? आणि मग हा रंग आपण असा लावू शकतो, आहे की नाही खेळताना? हा, आहे ना? तुम्ही पण लावा एकमेकांना, या की हा. नाही का? हो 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 हो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हा रंग पूर्णपणे नैसर्गिक आहे, त्यामुळं आपल्याला आपल्या शरीराला कुठलाही त्रास होणार नाही. आता आपण कोणता रंग तयार केलाय? गुलाबी. आणि जसा जसा तुम्ही बीटचा रस जास्त टाकणार तसा त्याचा रंग गडद होत चालणार. ओके? आणि मग हा रंग आपण खेळासाठी वापरू शकतो. बीटपासून गुलाबी रंग, लाल रंग बनवू शकतो. हळदीपासून पिवळा रंग बनवू शकतो. हळदीपासूनच आपण पिवळा पण कोरडा रंग बनवू शकतो. आणि पालक भाजी किंवा इतर कोणत्याही वनस्पतीच्या पानांपासून ज्यूस बनवून आपण हिरवा रंग बनवू शकतो. हे पूर्णपणे नैसर्गिक रंग आहेत. याचा कोणत्याही मुलावर किंवा कोणाच्याही त्वचेवर कसलाही परिणाम होणार नाही. चला तर मग साजरी करूयात नैसर्गिक रंगाने रंगपंचमी.